नमस्कार मंडळी, राम राम. तर मंडळी, मागच्या म्हणजे पहिल्या भागात आपण होतो इथे दापोलीमध्ये आणि आपली तिकीट कन्फर्म न झाल्यामुळे आमचं ठरलं की अजून एक दिवस आपण राहायचं आणि आता आम्ही चाललो आहे माझ्या गावाला.
Dabhol जेटीला हाच असतं ना? Okay, thank you.
तर मंडळी, वेळ न घालवता चालू करूया आजचा हा आपला दुसरा भाग. 220 ना? तर कधीपर्यंत येईल साधारण? 11:15 वाजता झाले. 220 तिकीट काढलेलं आहे. तर आम्हाला टोटल झाले 220. गाडीचे 200 होतात साधारण आणि एका माणसाचे 20 रुपये. ड्रायव्हरचं तिकीट त्याच्यामध्येच इन्क्लूड असतं, त्यामुळे आमचे झाले आहेत 220. तर आपली जेट्टी येईपर्यंत जरा एक फेरफटका मारून येऊया. आज असं क्लायमेट खूप छान आहे आणि ढगाळ असल्यामुळे तेवढं ऊन नाही आहे, त्यामुळे बाहेर पडलं आहे ना तर जरा असं बरं वाटतंय. तर मंडळी, ही आहे dabhol jetty आणि जी समोरच्या बाजूला आपल्या इकडे जायचं आहे ती आहे dhopave jetty. या गाडीचं आहे मागच्या या सिल्वर.
इथे घ्या, इथे घ्या. घेतले ना?
जेट्टी चालू झालेली आहे. आणखीन घड्याळात वाजले आहेत बरोबर 11:20. आता बघूया आता किती वाजता पोहोचते. तर मंडळी, आपली जेट्टी निघालेली आहे आणि समोर आपल्याला एकदम टिपिकल कोकणातलं दृश्य दिसतंय. हिरवीगार झाडं आणि ही माडांची झाडं बघून तर एवढं छान वाटतं, मस्तच एकदम. जेट्टीचा प्रवास तर चालू होताच आणि आजूबाजूचं वातावरण पण एकदम छान होतं, त्यामुळे फोटो काढणं तर नक्कीच बनतं. म्हणून मी आणि माझ्या मित्रांनी आमचे काही फोटोज काढले, त्यातले थोडेफार फोटो तुम्हाला बघण्यासाठी मी ते टाकतोय. बरोबर 11:25 झाले. 5 मिनिटामध्ये आपण त्या बाजूला दाभोळच्या दुसऱ्या बाजूला पोचलेलो आहोत आणि आता पुन्हा गाडीचा प्रवास आपण आता चालू करूया. तिथं गाडी आलेली आहे. आता जरा गुहागरला थोडा वेळ थांबूया, आपल्याला थोडंसं सामान घ्यायचं आहे गुहागरवरून. आतमध्येच वळवलीस?
मी थांबलो होतो आतमध्ये की मैं तो अड़ा के रहेगा साला इसको.
गुहागरला आता आलोय आम्ही. आणखीन या बारक्याशा जी लेन आहे समुद्राकडून येते तिकडे अडकून बसलोय. आणि हे होतंय कशामुळे? <laughs> जरा मगाशी <laughs> हा, पण लोकांना खरंच अक्कल नसते.
Heated arguments. जो तिकडचा आहे ना तो बघा, तो गाडीवाला हुशार माणूस,
हा, लोकांना नाही, मगाशी हुशार नव्हता बोललेला.
समजून घ्या. हुशारचा अर्थ तुम्ही समजून घ्या.
हुशारची स्पेलिंग एच पासून नव्हती चालू होत, वाय पासून चालू होत होती. <laughs> रायडर त्यांनी ती पुढे टाकली आणि त्यामुळे एवढं अडकून बसलं होतं इथे, जाम ताप आहे. तर आपण आता शृंगार तळीला आलोय. थोडंसं सामान घ्यायचं आपल्याला, देवासाठी फुलं वगैरे. तर बघूया आपण आता कुठे मिळत आहे. आपला आता हेदवीचा रस्ता लागलेला आहे. तवसाळ म्हणून गाव आहे ना, ते पण एकदम मस्त आहे. पण आता आपण आधीच आपला प्लॅन ठरला असा एक दिवसाचा.
ओके.
आता एक दिवसाच्या प्लॅनमध्ये आपण किती जागा करणार असं होतं. तरी मला मॅक्झिमम जेवढं तुला फिरवता येईल तेवढं मी नक्की प्रयत्न करेन फिरवायचा.
हो, तेच आहे ना. करू करू करू.
बघूया.
जो दिवस आहे तो प्रॉपर युटिलाइज करा बस.
हा पालशेतचा एवढा पार्ट आहे ना, ते फक्त जरा थोडी गडबड होते. नाही आता नाही येणार ST. गेली ना तर आपल्याला दिसली ना जाताना. आता नाही ST. आता गाडी, हां गाडी फार फार असायचं, ST नाही येणार. एकदम नॅरो आहे. झालं इथे 13 किलोमीटर.
कौलारू पार्टी ना.
हां पाठीमागचं आता इथून भरतून लेफ्ट घे. आता तो मुलगा बाईकनी चाललाय ना त्या तिथे आतमध्ये जायचं. तुझं गेट आहे बघ, त्या गेटच्या इथून. पण आपण पुढे पुढच्या गेटला टाक. तो पुढे गेट आहे ना, त्या गेटमधून आतमध्ये टाक गाडी. हा या या या. हे साईबाबांचं मंदिर आहे पुढे. हा यांनी हॉल बांधलाय आणि तो पुढे साईबाबांचं मंदिर. सांभाळ. हा अशीच लाव इकडे, म्हणजे जरा सावली मिळेल. फायनली आपण आता हेदवी आलेलो आहोत. ओके, तर आता गावाला आलो. पहिले आपण सुरुवात करूया नवलाईच्या देवळापासून.
ओके.
ओके, तर आता इथून लेफ्ट घेतल्यानंतर नवलाई देऊळ, मग नवलाईच्या नंतर मग आपण व्याघ्रांबरीला जाऊया आणि मग ठरवू एक्झॅक्टली आपल्याला कसं कसं फिरायचं ते.
ओके. ठीक. ओके.
ओके, चला गणपती बाप्पा.
मोरया.